महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटनेने सोलापूरमध्ये आंदोलनाची हाक दिली आहे संघटनेचा आरोप आहे की सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील काही अधिकाऱ्यांच्या कामगारांना अन्याय सहन करावा लागत आहे या अन्यायाविरोधात संघटनेने चौदा नोव्हेंबर रोजी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर धडक हलगिनात आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे संघटनेचे अध्यक्ष बापूसाहेब करंडे यांनी सांगितले की कामगारांचे हक्क मिळालेच पाहिजेत अन्यथा लढा उभारला जाईल हक्कासाठी संघर्ष अन्यायाविरुद्ध आवाज अशी गर्जना आता सोलापूरमध्ये ऐकू येत आहे यावेळी उपस्थितांमध्ये शिवसेना शिंदे गटाचे बापू ढगे बाबूसाहेब करंडे जिल्हाध्यक्ष राजभाऊ जाधव जिल्हा उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर शहर उपाध्यक्ष फारुख बोरगाव पत्रकार कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष अब्दुल पठाण मेघा तट्रास महिला संयोजक शोभा कवाडे महिला संयोजक साखरबाई सुरवसे तालुका उपाध्यक्ष जनरल मजूर कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने आज बांधकाम कामगार आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही आज आलो होतो निवेदनाचा विषय असा होता की उत्तर सोलापूर नॉर्थ सोलापूर या सुविधा केंद्रावरती एक नऊ ते एक दहा या दरम्यानचे जेवढेही शास आ, नवीन प्रकरण आहेत बांधकाम कामगारांचे ते तिथं योग्य म्हणून शिक्का मारलेत सगळे आणि इथं जे उत्तरचे आरो आहेत त्यांनी सर्व प्रकरण योग्य मारलेले रिजेक्ट मारून कामगारांना वेटीस धरण्याचं काम जे केलेलं आहे त्या संदर्भात आम्ही इथले आयुक्त साहेब तर आज नाही आहेत पण त्यांच्या खालचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे की बाबा जर समजा तुम्ही तेरा तारखेपर्यंत याचा योग्य ते, ते न्याय निवाडा नाही केला व कामगाराला जर न्याय नाही दिला तर चौदा तारखेला हलगीनाद आंदोलन व ठे आंदोलन तुमच्या ऑफिस मध्ये करण्यात येईल का ह्याच्या पलीकडे आम्ही जर का समजा त्याच्यावर बी त्यांचं जर त्यांचे डोळे उघडले नाहीत अधिकारी वर्गाचे आणि येथील जे काय उत्तरचे आरो आहे या मॅडमला काम करायचं कळत नाही आम्हाला माहित नाही पण त्यांनी योग्य मारलेले शिक्के रिजेक्ट करायचं म्हणजे थोडं आम्हाला बी अवघड वाटलंय कारण का जे सेंटर उपलब्ध केलेले आहेत सुविधा केंद्र मग त्याचा उपयोग काय मग तुम्ही त्यांचं ते अनपुण आहेत का तुम्ही अनपणा हेच आम्हाला समजे नाही तर याचा योग्य ते न्याय व्हावा अन्यथा चौदा तारखेला हलगीनाथ आंदोलन व उपोषण करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे संघटनेच्या वतीने व आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी आज इथे निवेदन देन देण्यात आलेले आहेत शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर साहेब राजूभाऊ जाधव उप जिल्हा उपाध्यक्ष व सूर्योदय उदय चे महाराष्ट्र संपादक श्री बापूसाहेबजी ढगे व आमचे संघटक फारुख बोरगावकर व मुना पटेल व आमचे दोन पत्रकार मित्र इंदू साहेब मुन्नाबाई पठाण यांच्या सर्वांच्या सर उपस्थितीमध्ये आज आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे तर या निवेदनाचा होता होईल तेवढे लवकरात लवकर निर्णय घेतो असं त्या अधिकाऱ्याचं आम्हाला म्हणणं आलेलं आहे पण जर जोपर्यंत त्या शंभर लोकांचे फॉर्म अप्रुवल होत नाहीत तोपर्यंत आम्ही गप बसणार नाही आणि आता चौदा तारखेच्या पुढे यांचे सुविधा केंद्र बंद करण्याचा निर्णय आम्ही घेण्याचं था ठरवलेलं आहे बांधकाम कामगारांसाठी शासनानं ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत त्या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलांना तो अधिकार आहे की आपला अप, अर्ज ज्या सवलती सुविधा आहेत त्या मिळण्यासाठी या ठिकाणी दाखल करावं आणि आतापर्यंत बऱ्याच जणांनी दाखल केलं आणि बऱ्याच जणांना त्या सुविधा मिळाल्यात त्यामध्ये भांडी असतील त्यामध्ये संसार उपयोगी साहित्य असेल त्यामध्ये <tly> आपल्या मुलांचं शिक्षणासाठी येणार खर्च असेल इतर बऱ्याच सुविधा या माध्यमातून शासन देत असत त्यासाठी या अधिकाऱ्यांना या ठिकाणी नेमलेलं आहे मग या ठिकाणी आकसबुद्धीने कुणी घाटगे मॅडम या ठिकाणी आहेत आकाशबुद्धीने त्यांनी फक्त नॉर्थ सोलापूर उत्तर सोलापूरातील शंभर आलेले अर्ज जे आहेत महिलांचे फक्त त्याच अर्जांना त्यांनी मंजुरी देण्यास नकार दिलेला आहे वास्तविक पाहता खाली जे पुटप करणारे अधिकारी आहेत किंवा जे सेंटर आहेत त्या सेंटरच्या आणि अधिकाऱ्यांच्या लोकांकडून मान्य म्हणून शेरा मारलेला आहे अशी वस्तुस्थिती असताना एक आकाशबुद्धी ठेवून किंवा कुठल्या तरी स्वतःचा अधिकार गाजाव या उद्देशानं ज्या गाटगे मॅडम यांनी तो नाकारलेला आहे आणि त्यामुळे जे अपेक्षा होती शंभर अर्जदारांची महिलांची उपेक्षित महिलांची त्या सर्व महिलांवर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय झाले आहेत सोलापुरामध्ये सर्व क्षेत्रातील महिलांना या योजनेचा लाभ होतो नकार दिलाच नाही कुणी आतापर्यंत म्हणून त्या अपेक्षेनं त्या लोकांनी अर्ज दिला आणि या मॅडमनी तो अर्ज नाकारला शंभर लोकांचा एकदम कुठल्याही प्रकारची पडताळणी न करता व्हेरिफिकेशन क्रॉस व्हेरिफिकेशन न करता तो नाकारला आणि त्यामुळं त्या लोकांवर होणारा अन्याय आहे त्यासाठी बापू करंडे साहेबांनी आणि बाकीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला निरोप दिला की अशा प्रकारची घटना घडलेली आहे मी जिल्हा उपप्रमुख शिवसेना गट या मार्फत या ठिकाणी या सर्वांसोबत आलो तर ज्या पद्धतीनं हे नाकारण्यात आलेलं आहे त्या अधिकाऱ्यांची आर्थिक बाबींची चौकशी आणि त्यांच्या प्रशासकीय कामातली चौकशी आणि त्याचा हेतू काय होता याबद्दलची सर्व चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि मान्यता द्यावा अन्यथा तेरा तारखेपर्यंत हा निरोप आम्हाला जर मिळाला नाही तर आम्ही चौदा तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सर्व महिलांना घेऊन ज्या लोकांना न्याय मिळाला अशा सुद्धा महिला आमच्यासोबत येतील दीड हजार महिलांना घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन मोठ्या प्रमाणात करणार हलगी नाद करणार अशा प्रकारचं आम्ही अधिकाऱ्यांना इथं सांगितलेलं आहे आणि इथले अधिकारी हे वारंवार ऑफिसमध्ये नसतात परगावी असतात कधी फोन उचलत नाही या प्रकारच्या तक्रारी सुद्धा असं आम्ही पाहिलंय तर या सर्व गोष्टींचं निराकरण जर संबंधित अधिकाऱ्यांनी ते केलं नाही तर आमची मोट, आमचं मोठ्या प्रमाणात आंदोलन या ठिकाणी करण्याचा मानस आहे